Maharashtra राज्य विद्युत वितरण विभागाद्वारे वाढविण्यात आलेल्या विद्युत दर व विद्युत बिल वसुली करणाऱ्या अधिकारी गजभिये यांच्या हेकेखोरपणाच्या निषेधार्थ बहुजन मुक्ती पार्टीने कंदील मोर्चा काढून जाहीर निषेध व्यक्त केला. कोरोना काळात अनेक विद्युत ग्राहकांकडे विद्युत बिलाची रक्कम थकीत असून ही रक्कम वसुलीचा सपाटा वितरण विभागाने लावला आहे. विद्युत बिलाची वसुली करणाऱ्या गजभिये नामक अधिकारी यांच्या हेकेखोरपणामुळे Pulgaon येथील ग्राहक त्रस्त झाले असून स्वतःला अपमानित समजत आहेत. वारंवार मुख्य अभियंताला सूचित सुद्धा करण्यात आले आहे. मात्र गजभिये यांच्या वर्तणुकीत कोणताही बदल झाला नसल्याने आता जनतेला न्याय मिळवून देण्यासाठी बहुजन मुक्ती पार्टीने मोर्चा सांभाळला असून कंदील मोर्चा काढून तहसीलदार व अभियंत्यांना कंदील भेट करण्यात आले असून या उद्धट वागणूक करणाऱ्या अधिकारी गजभिये यांना निलंबित करण्याची मागणी केली आहे. तसेच Maharashtra सरकारद्वारे जे कोरोना काळातील विद्युत विभागाद्वारे देण्यात आलेल्या बिलाची रक्कम माफ करण्यात यावी अशी सुद्धा मागणी करण्यात आली आहे.
जो गोरगरिबावर अन्याय होणार ते सरकारने कमी करावा आणि बिलमध्ये कपात करावा. लाईनीसाठी आम्हाला धमकावलं गेलं आणि आमची लाईन कापल्या गेली. सरकारचे एवढं निवेदन आहे की आमचं बिल कमीत कमी करा. आम्ही जे काही अनवणी केली, आम्ही बिल भरलं, आम्ही असं नाही का नाही भरलं म्हणून, पण भरलं. पण आम्हाला गजबे साहेबांनी म्हणलं का जा तुमच्या जे होतं ते करून टाका, असं आम्हाला धमकावलं. तर कमी करावं असं आमची आवेदन आहे.
अश्विन शहा, Vidarbha news, Pulgaon.